आज सांगलीच्या पुष्पराज चौकामध्ये राष्ट्रवादी शरद पक्षाच्या वतीने एका मोर्चाच आयोजन करण्यात आलेलं आहे काय सांगाल काय भूमिका आहे तुमची आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सांगली येथे जो मोर्चाचं आयोजन केलेला आहे त्या मोर्चाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी हात दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये वातावरण गडूळ होत आहे महाराष्ट्राचा संस्कार तर बिघडतोय असं त्यांचं मत आहे परंतु आमदार गोपीचंद साहेब यांनी केलेल्या विधानानंतर त्यांनी जी काही भूमिका या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसनं घेतले संस्काराची भाषा करणाऱ्या पक्षानं अगोदर आपले संस्कार बघावेत ही एक आमची भूमिका आहे परवा त्यांच्याच पक्षाने ईश्वरपूर या ठिकाणी त्यांनी एक मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आयोजनामध्ये त्यांनी अतिशय खालच्या स्तराची भाषा वापरली एक महिला उठून उभा राहून बोलत होती की महिला म्हणत होती की मी एकटी त्याला मी बघते मला फक्त आदेश द्या कोणाच्या आदेशाची वाट बघत होती याचा मोर्चा कोण आहे याचाही शोध राष्ट्रवादीवाल्यांनी घेतला पाहिजे ती ही राजाराम बापूंचे संस्कार आहेत का दुसरा एक माणूस उठून म्हणत होता त्या मोर्चामध्ये की मी दहा एकर जमीन विकतो पाच लाख मी कॅश देतो आमदार गोपीचंद फळकर साहेबांचा सा फोन करा त्यांना मारून टाका त्यांच्या हातपाय मोडा हे राजाराम बापूंच्या संस्काराची बाट आहे का हे राजाराम बापूंचा विचार आहे का त्यांनी तपासून बघितलं पाहिजे समाशा सांगत होता की तुम्हाला करून देणार नाही तुमचे कपडे ठेवणार नाही तुमच्याला मारीन आम्ही आम्ही उत्तर देईन मग हा राजाराम बापूंचा विचार आहे का हे राजाराम बापूंचे संस्कार आहेत का तुमच्यावर याचं उत्तर आज राष्ट्रवादी काँग्रेसनं आम्हाला दिलं पाहिजे हे आमचं या ठिकाणी आमची भूमिका आहे आज त्यांचा मोर्चा होतोय मोर्चामध्ये कार्यकर्ते उद्विग्न आहेत त्यांच्या भावना तीव्र आहेत की गोपीचंद पडळकर हे संस्कृतीला बाधा आणण्याचं काम करत अशी त्यांची भूमिका आहे अरे पण या मोर्चात सहभागी कोण होत आहे जितेंद्र आव्हाड ज्यांना टीव्हीत बघितल्यानंतर टीव्ही बंद करते म्हणजे म्हणजे बजरंग सोनवणे महाराष्ट्रामध्ये एक जातीवादी चारा म्हणजे अशी असंख्यक राष्ट्रवादीचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचे त्यांचा इतिहास असला तर अतिशय त्यांनी पुतळी सोडून केलेलं राजकारण आहे संस्कृती सोडून केलेलं राजकारण आहे आणि हे काय राज्यात आपण विचार आणि संस्कारांचा वारसा आम्हाला सांगणार आहेत या जिल्ह्यामधील या तालुक्यातील ज्या काही मातब्बर नेत्यांनी प्रस्थापित व्यवस्थेनं आमदार गोपीजन फळकर साहेब यांच्या विरोधात जे षडयंत्र उभा केलं त्या षडयंत्राला निश्चितपणाने उत्तर दिलं जाईल ती धमक आमच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आहे त्यांनी जे काही असे आंदोलन वगैरे निषेध मोर्चा हे कशासाठी म्हणजे स्वतःच पाप जपण्यासाठी हे सर्व आज काय मोर्चे आंदोलन त्यांचे आहेत इंजिनियर साहेबांचं प्रकरण मागे पडते का या निमित्तानं आज खर तर ज्या अवधूत वडार साहेबांची आत्महत्या झाली त्या आत्महत्येवर जा राष्ट्रवादी काँग्रेसचा एक एक कार्यकर्ता त्याकार शब्द काढायला तयार नाही त्यांच्या आत्महत्येच्या संदर्भामध्ये बोलायला एक ही माणूस तयार नाही म्हणजे ज्यांनी हे षडयंत्र रचलं ते जयंत पाटलांनी या विषयावर बोलणं गरजेचं आहे काय नेमकं ते प्रकरण होत आणि का गोपीचंद पडळकरांचा हे केला त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा जो काही वाटा वेग आहे राजकीय जीवनातली एक कार्यकर्त्यांचे काम असतील जत तालुक्यामधील मतदारसंघातला विकास असेल खानापूर आठवाडीमध्ये केलेला निधी असेल या सर्व गोष्टी जर अनुभवत आल्या तर एक व्यवस्थेच्या बरोबरीनं एक सामान्य कुटुंबातला पोरगा मांडेला मांडी लावून बसतोय याचा ता शल्य जयंत पाटील आणि आणि त्यांच्या आहे त्यामुळं षडयंत्र हेच दिवसापासून आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांवरती राजकीय षडयंत्र आणि त्यांच्यावरती नाटे आरोप करण्याचं काम ही मंडळी करत आहेत गोपीचंद पडळकरांनी जच्या निषेध मोर्चामध्ये बोलताना असं सांगितलं की तिथल्या व्यापाऱ्यांना देखील जयंत पाटलांनी काहीतरी सांगितलेलं आहे की खंडणीचा गुन्हा वगैरे हो दाखल करा असं हो वगैरे त्यांनी आज दांडियाचा कार्यक्रम जिल्ह्यातला सर्वात मोठा जप तालुक्यामध्ये होतो आणि त्या कार्यक्रमाचा आधार घेऊन आम किशन पडळकर साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांनी कुठल्या व्यापाऱ्यांना वर्गणी मागितली का किंवा कोणाकडनं देणग्या मागितलेत का हा एक चौकशी जयंत पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले परंतु गोपीजन पडळकर हे हिंमतवाद नेते कर्तृत्वावर आणि स्वतःच्या हिमतीवर करत असतात परंतु त्यांना कुठलीही गोष्ट त्यामध्ये काय आढळून आले नाही त्यांना एखाद्या व्यापारी समोर करून खंडणीचे गुन्हे दाखल करायचे होते त्यांचा डाव सक्सेस झाला नाही कालच्या मार्केडवाडीच्या पत्रकार परिषदेचा धसका विरोधकांनी घेतलाय काय वाटतं मग आमदार साहेबांचा धस्का घेत आलेले आहेत आणि ते इथून जातील त्यांच्या आता राजकारणाच व्हिजले आणि त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांवर हे षडयंत्र डाव टाकते आणि या डावाला आम्ही यशस्वी होऊ देणार नाही गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटच तुम्ही समर्थन करताय का राजकारणामध्ये एखादी गोष्ट घडलेली असेल किंवा घडून दिलेली असेल आज राष्ट्रवादी काँग्रेस कि आम्ही पडळकरांना महत्व देत नाही मग त्या आज जिल्ह्यामध्ये त्यांनी सगळे माणसं इथे गोळा केलेत आज का महाराष्ट्रातले सगळे आमदार खासदार त्यांनी बोलवलेत तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला महत्व देत नाही तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं निषेध म्हणून किंवा मोर्चा म्हणून तुम्ही कुणाला करताय याचा अर्थ आमचा या नेता क्षमतेचा आहे आमचा नेता आहे आणि आमचा नेता महाराष्ट्राचं भविष्य आहे आमदार गोपीचंद कळकर साहेब हे महाराष्ट्राचं भविष्य आहे त्याचा आम्हाला आनंद आहे अनेक प्रश्न शरदचंद्र पवार यांच्यावर देखील मागच्या काही काळामध्ये त्यांनी टीका केली होती त्यानंतर देखील संताप संतापला होता आज देखील संताप उसळलेला आहे तर वारंवार गोपीचंद पडळकर अशी वक्तव्य करतात आणि भाजप त्यांना पूर्णतः सपोर्ट करते अशी जनसामान्यातून भावना व्यक्त होते महाराष्ट्रात विरोधी पक्षानं केलेली वक्तव्य जे कोण राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेली वक्तव्य आता पण पुणे कधीतरी मीडियाच्या माध्यमातून किंवा त्याच्या माध्यमातून लोकांच्या माध्यमातून प्रतिक्रिया ऐकल्या पाहिजेत किंवा जाणून घेतल्या पाहिजेत तुम्ही म्हणून त्याला बदनाम करण्यासाठी तुम्ही काही वक्तव्य समोर आणताय आणि त्या वक्तव्याचा तुम्ही विक्रयास केला जातोय कायमस्वरूपी आमच्या नेतृत्वा विरोधात षडयंत्र आहे कुठेतरी कार्यकर्त्यांनी अशी घोषणा केली की गोपीनाथ पडळकरांची छटा ते अखादीच्या बाहेरची त्याच्यात हिंमत नसते घरात त्याला कुत्रे कोण ओळखत नसते आणि हि काहीतरी येऊन बक्षीस देतो म्हणजे हे म्हणजे आता हा त्यांचा संस्कार आहे का तुम्ही जीप थाता हे करा काय करा ते करू शकत नाहीत आणि बुकणार कुत्र कधी चावत नाही हिंमत असेल तर हे आठवडीत मला त्याला नसेल तर तू जिथं कुठं असेल तिथं आम्ही येतो साठवून दाखव कोणा जीप काही गोष्टी